तसं पाहिलं तर कृपणाचं नावसुद्धा घेऊ नये असं शास्त्र आहे बरं का. श्रेयस कामो न गृह्णीयात, ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्या माणसानं काही नावं घ्यायची नाहीत, परवानगी नाही. कोणाकोणाचं नाव घेऊ नये वर्णाने बघा. आत्मनाम गुरोर्नाम नाम अतिकृपणस्य च श्रेयस कामो न गृह्णीया ज्येष्ठ अपत्य कलत्रयो. पाच जणांची नावं घ्यायची नाहीत असं वर्णन आहे. श्रेयस कामहा न गृह्णीया ते तेषां नाम. ज्याला कल्याणाची इच्छा आहे त्यानं या पाचाचं नाव घ्यायचं नाही. कोणाकोणाचं घ्यायचं नाही ऐकून ठेवा, घ्याल न घ्याल तुमचा विषय आहे, ऐकायला काय बिघडलं. पहिल्यांदा सांगितलंय कल्याणाची इच्छा असणाऱ्या माणसांनी वारंवार आपल्या नावाचा उच्चार करू नये. तुमचं नाव काय म्हणून लोकांनी विचारल्याशिवाय आपलं नाव सांगायची गरज नाही. मला असं वाटतं, मी असं म्हणतो, मी आलो, मी गेलो, एवढंच बोलत राहा. कोण तुम्ही? मग सांगा सोम्या गोम्या काय असेल ते. हां, तोपर्यंत नाव सांगायची गरज नाही. नाव विचारल्याशिवाय स्वतःचं सांगू नये. गुरोर नाम, गुरुचं नाव सुद्धा वारंवार उच्चारू नये. ज्ञानोबारायांनी गुरुनामाचा जप सांगितलाय. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र, गुरुवाक्या वाचून शास्त्र हाती न शिवे. ते गुरुनामाचा मंत्र जप हा भाग वेगळा आहे. पण बोलताना समजा माझ्या गुरुच्या संबंधानं मला बोलायचं असेल तर माझे गुरु असं म्हणतात, माझ्या गुरु महाराजांचं हे मत आहे असं मी बोलावं. कोण तुमचे गुरु लोकांनी विचारलं तर नाव सांगावं, नाहीतर वारंवार वारंवार गुरुच्या नावाचा उच्चार करायचं कारण नाही. कल्याण होत नाही, वाटोळं होतं वर्णने शास्त्राने केले त्याच्याबद्दल. आत्मनाम गुरोर्नाम. तिसरं सांगितलं नाम अतिकृपणस्य च, आपल्या परिचयाचा असलेला अत्यंत कृपण माणूस त्याचं एक नाव घेऊ नका म्हणे. अजून कोणाचं नाव घेऊ नका. ज्येष्ठ अपत्य, आपल्या पोटी जन्माला आलेल्या मोठ्या मुलाचं नाव वारंवार उच्चारायचं नाही. म्हणून मोठ्या पोराला काहीतरी टोपण नाव ठेवायची पद्धत जुनी होती बघा. बाळासाहेब, भैयासाहेब, दादासाहेब, कोणता तरी तो साहेबच असायचा, पण काहीतरी नाव होतं ना त्याला. कशामुळे हे आलं टोपण नाव कशामुळे आलं त्या मोठ्या मुलाला? शास्त्र त्याच्या पाठीमागं. मोठ्या मुलाचं नाव घेऊ नका. आणि कलत्र यो हो, कलत्र शब्दाचा अर्थ बायको, पण बायको शब्दाचा इथं द्विवचनी प्रयोग केलेला असल्यामुळं पती पत्नी या दोघांनी परस्पराची नावं घेऊ नयेत असा अर्थ केलाय. नवऱ्यानं बायकोचं नाव वारंवार घ्यायचं नाही आणि बायकोनं नवऱ्याचं नाव वारंवार घ्यायचं नाही. काय चालतं जगात मला विचारायचं नाही. शास्त्र काय सांगतं याचा विचार मी करायला लागलो, गाढवं काय करतात याचा विचार माझ्याकडे करायचं कारण नाही.
बायकोचं नाव घेणं सर्रास चालतं, नवऱ्याचं नाव घेणं सर्रास चालतं. आमचे गुरुजी गमतीनं सांगायचे बरं का, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या नावाच्या उदाहरणासहित सांगतो, कृपा करून कोणाचं ते नाव असलं तर तुमच्याकरताय समजू नका. गुरुजी जे नाव सांगत होते ते रमेश नाव सांगत होते बरं का. आणि बायकोला त्या नवऱ्याला हाक मारण्याच्या निमित्तानं, आजची पद्धत कशी आहे त्याच्याबद्दल गुरुजी बोलत असत, बायकोनं नवऱ्याला हाक मारताना अहो रमेश म्हणून जर हाक मारली निम्न दर्जाचं प्रेम, अरे रमेश म्हणून हाक मारली मध्य दर्जाचं प्रेम, आणि अरे रम्या म्हणून हाक मारली उत्तम प्रेम. गाढवाचा विचार असा असतो. नवऱ्याचं नाव वारंवार उच्चारायचं नाही आणि प्रसंगच जर आला तर मोठ्या अदबीनं आदरानं उच्चारायचं, हा शास्त्राचा विचार आला. पतीनं पत्नीचं नावही घ्यायचं नाही आणि पत्नीनं पतीचे नाव वारंवार उच्चारायचं नाही. ते नाव काय म्हणून कोणीतरी विचारल्यावर सांगणं भाग आहे, हा भाग वेगळा, पण आपण नुसता त्यांचा उल्लेख करत असताना वारंवार त्या नावाचा उच्चार करू नये. हा.